नमस्कार मित्रांनो, डॉलर हरभऱ्याचे एकरी 10 क्विंटल प्लस उत्पादन कशा पद्धतीने निघू शकते याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि त्या पद्धतीने आपलं संपूर्ण नियोजन जे आहे हे आपण यावर्षी केलेलं आहे. कारण की एकरी डॉलर म्हटलं तर 4-5 क्विंटल लोकं काढतात, परंतु एकरी 10 क्विंटलपेक्षाही जास्त उत्पादन डॉलरचं निघू शकते. या पद्धतीने तुम्हाला नियोजन हे करावं लागेल. तर मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने लागवड केली ती पद्धत, त्याचबरोबर एकरी बियाण्याची संख्या, त्याचबरोबर एकरी झाडाची संख्या आणि दोन झाडातील अंतर, हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाच्या ठरतात. त्याचबरोबर झाडाला जे आपण अंतर म्हणतो, जागा म्हणतो, ते सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे, जेणेकरून सूर्यप्रकाश म्हणा, हे संपूर्ण गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, आता एक समजून घ्या, 1 एकर क्षेत्रफळ म्हणजे साधारण 43,560 स्क्वेअर फूट एवढं होते आणि आपण लावलेलं आहे 4.5 फुटाच्या बेडवर दोन लाईनी, म्हणजेच 43,560 भागीला 4.5 म्हणजे 4.5 फूट बरोबर उत्तर येते 9,680 स्क्वेअर फूट एवढी आपल्याला सरी मिळते. तर आपण काय करत आहोत की एका सरीवर दोन लाईनी घेत आहोत, म्हणजेच आपण 4.5 फुटाच्या बेडवर दोन लाईनी घेत आहोत, म्हणजे 9,680 गुणिला 2 म्हणजे उत्तर येते 19,360 स्क्वेअर फूट आपल्याला सरी मिळते. तर आपण 19,360 स्क्वेअर फूट मिळते, तर आपण एका फुटावर जर लावलं तर 19,360 ठिकाणी आपण दाणे जे आहे हे लावू शकतो. एका फुटावर लावलं तर एवढे दाणे बसतात आपले 19,360. तर आपण अर्ध्या फुटावर लावत आहोत, म्हणजे 19,360 गुणिला 2, तर उत्तर येते 38,720. ठिकाणी आपण एक एक बी जर टाकलं तर बियाणं संख्या जी आहे आपल्याला मिळते 38,720. आता डॉलर हरभऱ्याचे वजन जे आहे साधारण तुम्हाला 100 दाण्याचं वजन मिळते 60 ग्राम. डॉलर दाण्याचं वजन थोडं जाड राहते, त्याच्यामुळे 100 दाण्याचं वजन तुम्हाला 60 ग्रामपर्यंत मिळते. आता समजून घ्या. आता तर आपण एक एक बी जर टाकलं तर साधारण 38,720 आपल्याला बियाणं बसते. परंतु आपण काय करतो त्याच्यामध्ये की एक बी न टाकता आपण एका ठिकाणी बिया टाकत आहोत दोन, म्हणजेच 38,720 गुणिला 2 जर आपण केलं तर उत्तर येते 77,440. एवढी बियाणं संख्या आपली एका एकरमध्ये बसते. फक्त आपल्याला एका झाडाला फक्त 25च गड्डी पाहिजे, तर 25 गड्डे आपण लावू शकत नाही का? तर 100% मित्रांनो लावू शकतो, कारण की आपण 4.5चा बेड ठेवलेला आहे, दोन झाडामधलं अंतर 1.5 बाय 3 फूट ठेवलेलं आहे, झाडाला मोकळी हवा मिळत आहे, आपण शेंडासुद्धा कट करत आहोत, त्याचबरोबर जे आपण चुका लावल्या ते सुद्धा आपण भरून काढत आहोत. म्हणजे आपण एकही जागा रिकामी त्या ठिकाणी ठेवत नाही. म्हणजेच आता एक समजून घ्या, एका झाडाला 25 गाठे म्हणजे दोन झाडाला मिळून 50 गाठे 100% लावू शकतात, कारण की झाडाला मोकळी हवा मिळत आहे, सर्व गोष्टी संपूर्ण अंतरावर असल्यामुळे एका ठिकाणी 50 गाठे सहज लागू शकतात. म्हणजेच 50 दाण्याचं जर वजन केलं तर साधारण 30 ग्राम आपल्याला मिळते आणि आपण एकूण ठिकाण जे लावलं म्हणजेच लागवडीचे ठिकाण जे आहेत ते आपले आहेत 38,720 एवढ्या ठिकाणी आपण लावले. आणि जर तुम्ही कॅल्क्युलेशन गणिती भाषेमध्ये केलं तर 38,720 गुणिला तुम्ही जर 30 ग्राम केलं एका फुलीवर तर तुमचं उत्तर येते साधारण 11 क्विंटल 61 किलो. तर या पद्धतीने नियोजन केलं तर 100% 10 क्विंटल उत्पादन हे 100% मिळते. जर तुम्ही आता म्हणत असाल की पेरणीमध्ये आम्ही 80 किलो पेरतो आणि एका झाडाला 10च आम्ही घाटे पकडतो, तर याच्यामध्ये उत्पादन एकरी 10 क्विंटल येऊ शकते का? तर मित्रांनो, एक समजून घ्या, आपण जेव्हा नियोजन करतो हे संपूर्ण कॅल्क्युलेशनद्वारे होते, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पेरणीमध्ये एवढा अंदाज त्या ठिकाणी आपल्याला लावता येणार नाही. परंतु तेच आपण जर टोकन पद्धतीने लागवड केली तर एकदम परफेक्ट म्हणजे परफेक्ट नियोजन त्या ठिकाणी तुम्हाला करून एकरी झाडाची संख्या, त्याचबरोबर एकरी दाण्याची संख्या हे संपूर्ण कॅल्क्युलेशन करून एकरी आपण 10 क्विंटलचं उत्पादन जे म्हणतो आपण हे आपण सहजरित्या त्या ठिकाणी गाठू शकतो. अशा पद्धतीने आपलं नियोजन जे आहे यावर्षी आहे. त्याचबरोबर निसर्गसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन ह्या गोष्टीसुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत.